तुमच्या पुण्यामध्ये फॅड आहे, पैसा असला की निवडणूक लढवायची. तुमचा व्ह्यू काय? पैसा आहे म्हणून लढवायची की काहीतरी व्हिजन ठेवून?
खरं तर माझ्यासारखा कार्यकर्ता पैसे आहे म्हणून राजकारण करायचे ह्या विचारांशी खरंच कधीच मला ते विचार त्या ठिकाणी जुळे नाही.
की तुम्ही दिलीप मोहिते यांच्या फार जवळचे आहेत, तुम्ही अजित पवारांसोबत उठता बसता, पाठपुरावा तुम्ही करता, म्हणून पक्षानं तुम्हाला तिकीट दिलंय की तुमचं पक्षात काम होतं म्हणून तुम्हाला पक्षानं तिकीट दिलं? आणि बऱ्याचदा असं होतं की अपडाऊनचा काळ येतो. आता जर लोकसभा निवडणुकीत बघितलं तर अजित पवारांचा पक्ष संपल्याच जमा आहे असं म्हटलं जात होतं. या सगळ्या स- राजकीय सर्क्युलेशनमध्ये तुम्हाला असं वाटलं नाही की आपण ह्या पक्षाला सोडलं पाहिजे? अनेक शेतकऱ्यांना घरपोच ट्रान्सफॉर्मर देणारे तुम्ही, लोक तुम्हाला ट्रान्सफरमॅन म्हणून सुद्धा ओळखतात. मला प्रश्न असा पडतो की जेव्हा तुमच्यासारखे सुटाबुटातील किंवा हाय क्वालिटीचे जे लोक असतात, जे म्हणतात की बाबा त्यांचा रिचनेस असतो, ते कधी आपल्या दारापर्यंत येणार आहेत, त्यांना कधी गरिबाची दारं दिसणार आहेत, म्हणजे अशीही एक घटक जो आहे तो आजही शहरामध्ये आहे. तर तुमचा आणि कॉमन लोकांचा संबंध आलाय का? आणि जर संबंध आलाय तर तुम्हाला असे प्रामुख्याने मिडल क्लास लोकांचे कोणते प्रश्न जाणवले की यावरती कमीत कमी आपल्याकडे पॉवरफुल एखादं राजकीय पद आल्यानंतर आपण काम केलं पाहिजे?
त्यावेळेस खरं तर परिवारातील कर्ता पुरुष मोटरीच्या बोर्डपाशी उभा असतो आणि ती माता भगिनी खरं तर माझी माय माऊली शेतामध्ये पाणी धरते. त्यावेळेस खरं तर ह्या सर्व यातना मी सर्व अनुभवलेल्या आहेत, मी पाहिलेल्या आहेत.
जसं तुम्ही सांगितलं की मी दिलीप मोहिते यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, ते आजी असो माजी असो, मी निधी आणू शकतो, मी पाठपुरावा एखाद्या विषयाचा करू शकतो. दिलीप मोहिते ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतात तो अजित पवारांचा पक्ष आहे. अगोदर तो पवारांचा पक्ष होता, आता तो अजित पवारांचा पक्ष झालाय. जेव्हा वरती राष्ट्रीय लेवलवरती दोन पक्ष फुटतात, वेगळे होतात, त्यावेळी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा एक भूमिका घ्यावी लागते. मग असं करत असताना तुम्ही अजित पवारांचाच पक्ष का निवडला? शरद पवारांचं नेतृत्व तुम्हाला का मान्य नव्हतं? लोकांनी तुम्हालाच निवडून का द्यावं यासाठी मला कोणतेही शॉर्टमध्ये पाच मुद्दे सांगा.
की मी प्रत्येकाच्या दुःखामध्ये सहभागी झालो.
नमस्कार, मी विजया बमन. जिल्हा परिषदेचे इलेक्शन्स लागले. अनेक लोक गुडघ्याला बाशिंग बांधून या निवडणुकीची वाट बघत होते. अनेकांना वाटलं तिकीटं मिळतील म्हणून बऱ्याच काळापासून नेत्यांना चिकटूनही राहिले होते. पण जेव्हा तिकीटं कापली गेली त्यावेळी या पक्षातून त्या पक्षामध्ये कोलांट्या उड्या ज्या आहेत त्या उमेदवारांच्या सुरू राहिल्या. मात्र जेव्हा संधी मिळेल तेव्हाच त्या संधीचं सोनं करू असं नेतृत्व आजही पक्षात शाबूत राहिलं, ते म्हणजे Ganesh Kantaram Botre यांच्या रूपाने. नाणेकरवाडी महाळुंगे जिल्हा परिषद गटातून उमेदवारी ज्यांची समोर आलेली आहे ते गणेश बोत्रे यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. अनेक वर्षांपासून पक्षासोबत एकनिष्ठ राहिले आणि आता रणांगणात आहे. समजून घेणं गरजेचं आहे की निवडणूक का लढवायची, कशासाठी लढवायची, की पैशाचा फक्त उधामाधा करायचा आहे, बरोबर आहे ना? सर नमस्कार.
नमस्ते.
जसं मी उल्लेख केला, अनेक हौशे नवशे गौशे याच निवडणुकीत तयार होतात. तुमच्या पुण्यामध्ये फॅड आहे, पैसा असला की निवडणूक लढवायची.
तुमचा व्ह्यू काय? पैसा आहे म्हणून लढवायची की काहीतरी व्हिजन ठेवून होते?
खरं तर मी मागच्या दहा वर्षापासून व्यवसायाच्या बरोबर समाजकारणाचं काम करतो. त्यामध्ये इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपल्या गावाचा विकास करत असताना खूप चांगली सुंदर अशी शाळा मी त्या ठिकाणी उभी केली. त्याचबरोबर बऱ्याचशा गावांमध्ये कचऱ्याचा प्रश्न असेल किंवा पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेचा प्रश्न असेल, अशा खूप सारी कामं मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये केली. आणि खरं तर माझ्यासारखा कार्यकर्ता पैसे आहे म्हणून राजकारण करायचे ह्या विचारांशी खरंच कधीच मला ते विचार त्या ठिकाणी जुळे नाही. मी सदैव समाजाच्या सुखादुःखामध्ये, प्रत्येकाच्या सुखापेक्षा दुःखामध्ये सदैव त्या ठिकाणी उभा राहिलो आणि निश्चित प्रत्येकाच्या दुःखामध्ये प्रत्येकाला साथ देण्याचं काम केलं. त्यामुळे पैसे आहेत म्हणून राजकारणामध्ये खरं तर आमचा परिसर हा इंडस्ट्रियल परिसर आहे. लोकांकडं खूप सारे पैसे आहेत, लोक खूप व्यवसायाने मोठे आहेत, परंतु समाजाला ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी काम केलं. त्यामुळे ह्या विचारांशी मी कधीच एकमत झालो नाही की पैसे आहे म्हणून राजकारण करायचं किंवा इलेक्शनला उभं राहायचं. मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मी समाजकारण म्हणून समाजामध्ये पुढे आलो, म्हणूनच पक्षाने माझ्यासारख्या एका एकनिष्ठ कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय दिला असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
एक आमच्याकडे ग्रामीण भागात म्हणे बघा, ज्याचा वशिला त्याचा कुत्रा काशीला आणि ज्याचा नाही वशिला त्याचा देवही फाशीला. म्हणजे हे उदाहरण मी यासाठी लागू करते की तुम्ही दिलीप मोहिते यांच्या फार जवळचे आहेत, तुम्ही अजित पवारांसोबत उठता बसता, पाठपुरावा तुम्ही करता, म्हणून पक्षानं तुम्हाला तिकीट दिलंय की तुमचं पक्षात काम होतं म्हणून तुम्हाला पक्षानं तिकीट दिलंय?
हे पहा, मी कधीही आमदार दिलीप मोहिते पाटलांच्या जवळ आहे म्हणून मला कधीही माझी कामं मी वैयक्तिक करून नाही घेतली. मी समाजातील प्रत्येक घटकाचं काम त्या ठिकाणी करण्यासाठी अण्णांच्या जवळ गेलो, दादांच्या जवळ गेलो आणि खरं तर मी कधीही व्यासपीठावरच्या खुर्चीची अपेक्षा ठेवली नाही. मी प्रत्येक ठिकाणी अण्णांचा कार्यकर्ता म्हणून अण्णांच्या बरोबर राहिलो. मी तीन अण्णांच्या आमदारकी जवळनं पाहिल्या, तिन्ही इलेक्शनमध्ये मी अण्णांचा कार्यकर्ता म्हणून प्रत्येक ठिकाणी अण्णांच्या समोर प्रेक्षकांमध्ये, अण्णांच्या कार्यकर्त्यांमध्ये बसलो आणि जी जी जबाबदारी पक्षाने मला एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी दिली ती सदैव पार पाडली. हल्लाबोल ज्यावेळेस खरं तर अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रभर दादा ज्यावेळेस फिरले त्यावेळेस जिल्हाध्यक्ष सचिन घुटकुल यांच्याबरोबर मी प्रत्येक हल्लाबोलच्या प्लॅनिंगच्या त्या कार्यक्रमाच्या प्लॅनिंगमध्ये त्या ठिकाणी होतो. सदैव मला त्या ठिकाणी कधीही मी नेता म्हणून वावरलो नाही, त्यामुळे कधीही अण्णांचा जवळचा म्हणून मला तिकीट मिळणार असं कधीही मला वाटलं नव्हतं. परंतु पक्षाशी सदैव प्रामाणिक राहिलेला कार्यकर्ता म्हणून एक ना एक दिवस पक्ष मला न्याय देईल म्हणून मागच्या दहा वर्ष मी पक्षाशी प्रामाणिक राहिलो आणि उद्याच्या काळामध्ये निश्चित प्रामाणिक राहील.
दिलीप मोहिते हे आता आजी नाही माजी आमदार झालेत. जोपर्यंत एखाद्या आमदाराकडे पद असतं तोपर्यंत अनेक लोक त्यांना चिकटतात. आता ते माजी आमदार झालेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन भाग झाले आणि बऱ्याचदा असं होतं की अपडाऊनचा काळ येतो. आता जर लोकसभा निवडणुकीत बघितलं तर अजित पवारांचा पक्ष संपल्याच जमा आहे असं म्हटलं जात होतं. या सगळ्या स- राजकीय सर्क्युलेशनमध्ये तुम्हाला असं वाटलं नाही की आपण ह्या पक्षाला सोडलं पाहिजे?
हे पहा, मी तर आमदार दिलीप मोहिते पाटलांचा माजी आमदारकीचा काळ ह्याच्या आधीही पाहिला आणि त्यांचा ते आमदार असतानाही पाहिला, परंतु त्यांच्याकडं काम करून घेण्याची किंवा शासन चालवण्याची जी ताकद आहे ती मी आजी असतानाही पाहिली, माजी असताना पाहिली.
हम्म. हम्म.
मी त्यांच्याबरोबर मंत्रालयामध्ये गेलो, ते विद्यमान आमदार असतानाही मंत्रालयामध्ये गेलो. त्यांची आज माजी असताना जेवढी ताकद आहे तेवढी विद्यमान असतानाही ताकद होती.
हम्म.
त्यामुळे मला कधीही त्यांच्या कार्यशैलीवरती, त्यांच्या कामावरती कधीही मी शंका त्या ठिकाणी उपस्थित केली नाही आणि करणार नाही. कारण की आजही प्रशासन ते ज्या पद्धतीने चालवतात, कधीही कुठल्याही विभागातील किंवा भागातील ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी जर जळाला, अण्णांना जर एक फोन केला किंवा अण्णांचं नाव घेऊन जरी मी एम एस सी बीमध्ये फोन केला की मी दिलीप मोहिते पाटलांचा कार्यकर्ता बोलतोय, खरं तर मला कधीही असं वाटलं नाही की माझं काम त्या ठिकाणी थांबलं.
हम्म.
माझा कुठल्याही माझ्या जवळच्या सहकार्याची जर गाडी कधी पुढं पकडली आणि कधीही मी पोलीस प्रशासनाला जर त्या ठिकाणी रिक्वेस्ट केली, कधीही वाटलं नाही की आम्ही माजी आमदारांचे कार्यकर्ते आहोत.
हम्म. हम्म.
त्यामुळं असं कधीही मला वाटलं नाही की अण्णा पदावरती असल्यानंतर कामं पटपट होतात. अण्णा पदावरती जरी नसले तरी कामं तितकेच पद्धतीने जोरामध्ये होतात.
हम्म.
आणि तालुक्यातील जर खरं तर कार्यकर्त्यांना न्याय देणारा जर नेता पाहिला तर माझ्यासारख्या कार्यकर्त्या सदैव वाटतं की दिलीप मोहिते पाटील हे कार्यकर्त्यांना न्याय देणारे नेते आहेत.
तुम्ही ट्रान्सफॉर्मरचा मुद्दा छेडला. अनेक शेतकऱ्यांना घरपोच ट्रान्सफॉर्मर देणारे तुम्ही, लोक तुम्हाला ट्रान्सफरमॅन म्हणून सुद्धा ओळखतात. मला प्रश्न असा पडतो की जेव्हा तुमच्यासारखे सुटाबुटातील किंवा हाय क्वालिटीचे जे लोक असतात, जे म्हणतात की बाबा त्यांचा रिचनेस असतो, ते कधी आपल्या दारापर्यंत येणार आहेत, त्यांना कधी गरिबाचे दारं दिसणार आहेत, म्हणजे अशीही एक घटक जो आहे तो आजही शहरामध्ये आहे. तर तुमचा आणि कॉमन लोकांचा संबंध आलाय का? आणि जर संबंध आलाय तर तुम्हाला असे प्रामुख्याने मिडल क्लास लोकांचे कोणते प्रश्न जाणवले की यावरती कमीत कमी आपल्याकडे पॉवरफुल एखादं राजकीय पद आल्यानंतर आपण काम केलं पाहिजे?
ॲक्च्युली मी आहे बेसिकली शेतकरी परिवारातील, त्यामुळे जेव्हा शेतकऱ्याची दिवसभर लाईट टिकत नाही, शेतकरी परिवारातील एखाद्या माता भगिनीला रात्रीचं पाणी भरावं लागतं, त्यावेळेस खरं तर परिवारातील कर्ता पुरुष मोटरीच्या बोर्डपाशी उभा असतो आणि ती माता भगिनी खरं तर माझी माई माऊली शेतामध्ये पाणी धरते. त्यावेळेस खरं तर ह्या सर्व यातना मी सर्व अनुभवलेल्या आहेत, मी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे ज्या ज्या वेळेस लाईट जाते, आता आम्ही थोडंसं शहरीकरणाकडं आलो, पण माझा काही मतदारसंघ हा ग्रामीणमध्ये मोडतो.
हम्म.
जेव्हा आपण शेतामध्ये धने टाकतो किंवा मेथी टाकतो, ज्यावेळेस ती उगवून येते त्यानंतर खरं तर ह्या गोष्टींना पाण्याची गरज लागते. दोन दिवस जर पाणी लेट झालं तर ह्या सर्व गोष्टींचा शेतकरी खरं तर पश्चाताप करतो की आपण का शेतकरी आहोत.
हम्म.
त्यामुळे मला ह्या गोष्टींचा खूप जवळून अनुभव आहे. शेती विभागाला जर तुम्हाला पाणी पुरवठा जर नाही आलं, लाईट पुरवठा जर नाही आलं तर शेतकरी त्या ठिकाणी व्याकुळ होतो. आणि तसंच जर तुम्ही शहरी भागामध्ये जर पाहिलं तर ज्यावेळेस आमचा कामगार वर्ग कामाला जातो त्यावेळेस खरं तर घरी माता भगिनी त्या ठिकाणी आपला परिवार चालवते. लाईट नसेल तर तुमचा मिक्सर चालत नाही, तुमच्या परिवारातील कुठलेही घटक त्या ठिकाणी काम करू शकत नाही. त्यावेळेस खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जरी कोणाचा फोन आला तर खरं तर तुम्ही एक मला ट्रान्सफॉर्मरच्या संदर्भात मगाशी विचारलं, त्याचा त्या ठिकाणी पंचनामा करावा लागतो. तो पंचनामा आपल्या डिव्हिजनला सबमिट करावा लागतो.
हम्म.
त्या डिव्हिजननंतर आपल्या मेन विभागाला त्या ठिकाणी तो जातो आणि त्यानंतर ज्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मरचं वितरण खरं तर वितरण होतं त्या ठिकाणी जर पाहिलं तर आमच्या तालुक्यामध्ये मेन कार्यालय खेड तालुक्यामध्ये, खेड तालुक्यामधनं जुन्नर असेल, मावळ असेल, खेड तीन विभागाचे ट्रान्सफॉर्मर सकाळी डिस्ट्रीब्यूट केले जातात.
हम्म.
जर आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन जर फॉलोअप घेतला नाही, त्या लिस्टमध्ये आपलं नाव किती नंबरला पाहिलं तर त्यानंतर आपल्या विभागाला किंवा आपल्या भागाला त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर मिळतो.
हम्म.
त्यांनी ऑर्डर केल्याच्या नंतर तिथं तुमच्या खाली क्रेनवाल्याला सांगितलं जातं, ज्या गाड्या लागतात त्यांना सांगितलं जातं की समजा मी एक उदाहरण घेतो, आमचा येलवाडी विभाग जर पाहिला तर चाकण डिव्हिजनला सांगितलं तुमचे हे चार ट्रान्सफॉर्मर डिस्ट्रीब्यूट करून घ्या, त्याची लिस्ट खाली येते. त्यानंतर आमचे तिथले काम करणारा कामगार व कामगार वर्ग त्याच्यावरती काम करतो, त्याचं लोडिंग केलं जातं, त्यानंतर वायरमॅनला इंटिमेशन दिली जाते. हे सर्व यंत्रणा लावत असताना त्यावरती खूप प्रॉपर पद्धतीने काम करावं लागतं.
हम्म.
निश्चित या सर्व गोष्टीवरती मी मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये काम केलं. आमदार दिलीप मोहिते पाटील असतील, अजितदादा असतील किंवा माझे सर्व एम एस सी बीमध्ये काम करणाऱ्या सर्व यंत्रणेला माहिती आहे. मी खालुमरे गावामध्ये असेल, यलवाडी गावामध्ये असेल किंवा माझ्या खरावडी असेल, नाणेकरवाडीमध्ये मी विदिन एक दोन मिनिटामध्ये सांगू शकतो की कुठल्या ट्रान्सफॉर्मरवरती किती लोड आहे, तो कशा पद्धतीने जोडलेला आहे.
हम्म.
जितका वायरमॅन तुम्हाला सांगू शकतो तितका चांगल्या पद्धतीने मी ते प्रेझेंट करू शकतो, कारण मी त्यावरती काम केले.
मला एक मुद्दा सांगा की ज्या जिल्हा परिषद गटातून तुम्ही इच्छुक आहेत, म्हणजे ज्या जिल्हा परिषद गटातून तुम्ही समोर आलेत, गेल्या दहा वर्षांपासून इथलेच तुम्ही स्थानिक, अशी कुठली प्रश्न होती की जी सुटणं या वेळेला गरज होती? आणि या अगोदरचे समजा जे कोणी इथे उमेदवार निवडून आलेले असतील त्यांच्याकडून ती सुटली नाही तर तुमच्याकडून सुटणार का?
खरं तर आमच्याकडं ट्रॅफिकचा खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे, कारण की तुमच्या माहितीकरता सांगतो, माझा मतदारसंघ सहा वेळा तोडला गेला पहिल्यापासून.
हम्म.
ज्या ज्या मतदारसंघामध्ये मला जोडलं गेलं त्या त्या मतदारसंघातल्या प्रश्नांचा मी त्या ठिकाणी विचार केला. मी मध्यंतरी गडद या ठिकाणी माझा मतदारसंघ जोडला.
हम्म.
मला जाणवलं की माझ्या शाळेमध्ये खूप सारी लहान मुलं शिकतात, त्यांच्या दप्तरांचा प्रश्न आहे, त्यांच्या शालेय शिक्षणाचा प्रश्न आहे, मी त्याच्यावरती काम केलं. त्यानंतर मी हॉस्पिटल या व्यवस्थेवरती खूप काम केलं.
हम्म.
परंतु आता ज्या मतदारसंघातनं मी सामोरे येतो त्या मतदारसंघामध्ये खूप मोठा प्रश्न म्हणजे ट्रॅफिकचा आहे.
हम्म.
ह्या ट्रॅफिकवरती माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी वारंवार काम केलं, आंदोलन केली, परंतु हे करत असताना कधी जर मला न्याय नाही मिळाला तर मी रोडवरती उतरलो.
हम्म. हम्म.
रोडवरती उतरून आत्ता माझ्या वाढदिवसाला मी खरं तर प्रत्येकजण आनंदामध्ये वाढदिवस साजरा करतो. तुम्ही जर पाहिलं तर मी तीस जुलैला प्रत्येक वेळेस ह्या चाकण तळेगाव रोड त्या ठिकाणी रिपेअर केला, रोडवरती उभं राहिलो.
हम्म.
परंतु प्रशासन आणि आपल्या फंडामध्ये खूप फरक पडतो, आपण तितके पैसे त्या रोडवरती टाकू शकत नाही. मला जे जे करता आलं त्यामध्ये मग जी एस बी असेल किंवा रोडवरती मुरम टाकून त्याची लेवल करत, ही कामं सदैव मी केली. मला उद्याच्या काळामध्ये माझ्या माता भगिनींचा किंवा माझ्या वयोवृद्ध लोकांना ज्यावेळेस हॉस्पिटलला नेता येईल किंवा ज्यावेळेस एखादा पेशंट माझी माता भगिनी डिलिव्हरीच्या वेळेस तिला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवायचं काम हे ट्रॅफिकमधनं होत नाही. त्यामुळे निश्चित माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की रोडचा प्रश्न किंवा ट्रॅफिकचा प्रश्न सोडवण्यासाठी मी उद्याच्या काळामध्ये निश्चित काम करेन.
हम्म. बर, जसं तुम्ही सांगितलं की मी दिलीप मोहिते यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, ते आजी असो माजी असो, मी निधी आणू शकतो, मी पाठपुरावा एखाद्या विषयाचा करू शकतो. दिलीप मोहिते ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतात तो अजित पवारांचा पक्ष आहे. अगोदर तो पवारांचा पक्ष होता, आता तो अजित पवारांचा पक्ष झालाय. जेव्हा वरती राष्ट्रीय लेवलवरती दोन पक्ष फुटतात, वेगळे होतात, त्यावेळी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा एक भूमिका घ्यावी लागते. मग असं करत असताना तुम्ही अजित पवारांचाच पक्ष का निवडला? शरद पवारांचं नेतृत्व तुम्हाला का मान्य नव्हतं?
खरं तर पवार परिवार हा आमच्या दृष्टीने एकच परिवार आहे.
हम्म.
दादा असतील, मोठे साहेब असतील, मी दोघांच्या विचारांना मानतो. परंतु ज्यावेळेस राजकीय भूमिका घेण्याची वेळ आली त्यावेळेस मी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे एक कार्यकर्ता आहे. मी अजितदादा आणि आदरणीय दिलीपांना मोहिते पाटील यांच्या कार्यशैलीला त्या ठिकाणी मानतो, कारण की त्या दोघांच्या कार्यपद्धती एक आहे.
हम्म. हम्म.
मी सदैव आयुष्यामध्ये पाहिले, अजितदादा हे समोर फोन ठेवतात, स्पीकर ऑन करतात आणि विदिन सेकंदामध्ये त्या ठिकाणी काम करून देतात. त्याच पद्धतीने मी आमदार दिलीप मोहिते पाटलांबरोबर खूप दिवस कालावधी काढला. कुठलाही कार्यकर्ता आल्यानंतर समोर फोन ठेवतात आणि ज्या कामाला लोकांना दोन दोन चार चार महिने लागतात ते एक दोन चार सेकंदामध्ये त्या ठिकाणी काम करून देतात.
हम्म.
कधीही कुठल्या मंत्र्यांचा फोन टाळत नाही. एखाद्या कार्यकर्त्याचं काम जर एखाद्या मंत्र्याकडे असेल तर समोर त्याला फोन लावतात आणि कधीही अण्णा त्या ठिकाणी घाबरत नाही की पुढनं उत्तर काय येईल.
हम्म. हम्म.
सदैव त्यांच्या फोनचा स्पीकर ऑन असतो. तीच पद्धत दादांची. म्हणून मी खरं तर दोघांच्या कामा पद्धतीवरती त्या ठिकाणी विचार, दोघांच्या विचारधारेला मानून त्या ठिकाणी दोघांच्या नेतृत्वावरती त्या ठिकाणी विश्वास ठेवून दादांच्या विचाराबरोबर काम करतो.
हम्म. तुम्हाला उमेदवारी देताना अनेकांना तिकीटं नाकारली गेली, अनेकांनी बंडखोरी करण्याचा प्रयत्न केला.
निश्चितच हे पहा, प्रत्येकाला लोकशाही आहे या ठिकाणी, प्रत्येकाचे विचार मांडणे, प्रत्येकाला मतं मागणे प्रत्येकाचा अधिकार आहे. परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता ह्या विचारांशी सहमत आहे की तुम्ही आत्तापर्यंत केलेली कामं, मी केलेली कामं ह्या गोष्टींशी मी पार्टीशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये ह्या गोष्टींचं प्रेझेंटेशन केलं.
हम्म.
त्यावेळेस खरं तर पार्टीने कुणाला नाकारलं नाही नाकारलं या गोष्टींशी मी कधीच विचार केला नाही. पार्टीने मला तिकीट दिलं, मला स्वीकारलं, पार्टीने मला काम करण्याची संधी दिली.
हम्म.
मी सर्वांना बरोबर घेऊन, सर्वांना त्या ठिकाणी बरोबर घेऊन काम करण्याची माझी त्या ठिकाणी इच्छा आहे. कालही होती, आजही आणि उद्याही.
हम्म.
कारण की आपल्याला शेवटचा केंद्रबिंदू आहे की समाजातील प्रत्येक घटकाचं काम करायचं. त्यामुळे उद्या इलेक्शनला सामोरे जात असताना किंवा उद्याच्या काळामध्ये लोकांची कामं करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकच वाटतं, कुणी बंडखोरी केली किंवा कोणी दुसऱ्या पक्षात जाऊन इलेक्शन लढलं यापेक्षा आपण ह्या समाजाला काय दिलं, आपण ह्या समाजाशी किती नाव जोडली, आपण ह्या समाजाचं किती काम केलं, ह्या विचारांशी माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी सहमत होतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे प्रत्येकाने आपण समाजासाठी मागच्या पाच दहा वर्षामध्ये काय केलं, आपण समाजाच्या किती दुःखामध्ये सहभागी झालो, ह्या गोष्टींचा विचार करावा.
हम्म.
कुणीही समाजाला आपण किती उद्या पैसे देऊन इलेक्शन लढू आणि किती जिंकू ह्या विचारांशी कुणीही विचार करू नये, कारण की आपला भाग सदन आहे, आपले मतदार सुज्ञ आहेत.
हम्म.
ह्या विचारांशी कधीही माझा मतदारसंघ त्या ठिकाणी सहमत होणार नाही. माझा मतदारसंघ ह्या गोष्टींशी सहमत होऊ शकतो की हा उमेदवार माझ्या किती वेळा दुःखामध्ये आला, किती वेळा माझ्या परिवाराच्या आनंदामध्ये सहभागी झाला, माझ्या अडचणीमध्ये किती वेळा उपस्थित राहिला, माझ्या मतदारसंघातील किंवा माझ्या माता भगिनींच्या हॉस्पिटलच्या प्रश्नासाठी किती वेळा येऊन उभा राहिला, ह्या विचारांशी माझा मतदारसंघ सह सहमत होऊ शकतो.
हम्म. हम्म.
माझा मतदारसंघ पैशाशी कधीच सहमत होऊ शकत नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
बरं, शेवटचा प्रश्न, लोकांनी तुम्हालाच निवडून का द्यावं यासाठी मला कोणतेही शॉर्टमध्ये पाच मुद्दे सांगा.
मी सगळ्यात पहिला माझा एक उत्तर असं राहील किंवा एक प्रश्न असा राहील की मी प्रत्येकाच्या दुःखामध्ये सहभागी झालो.
हम्म.
त्यानंतर मी कधीही समाजातील कुठली संवेदनशील गोष्ट आली, त्या कुठलाही मोर्चा असो त्या मोर्चाशी मी सहभागी झालो.
हम्म.
कुठलाही अपघात जरी समाजामध्ये झाला, त्या परिवाराला जर अपघात क्षणी कधीही गरज लागली तर त्या प्रत्येक गोष्टीशी मी उभा राहिलो.
हम्म.
मी माझ्या मतदारसंघाला कधी पैशामध्ये तोललं नाही, सदैव संवेदनशील गोष्टीशी तोलमोल केली. त्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये मी सदैव कामं करीत राहिलो म्हणून मला उमेदवारी भेटली. आणि अजून एक सांगतो, ह्या मतदारसंघामध्ये जर तुम्ही फिरला तर कित्येक माझ्या माता भगिनींना मायेच्या सावलीच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी घरं बांधून दिली.
हम्म. हम्म.
मी त्यांना पैशात कधीही तोललं बोललो नाही. मी त्या ठिकाणी त्यांना ज्या गोष्टीची गरज लागली त्या गोष्टींची गरज त्या ठिकाणी केली.
हम्म.
लाईटीची गरज लागली, लाईट उपलब्ध केली, घराची गरज लागली, घरं बांधून दिली, हॉस्पिटलची गरज लागली, फुकटमध्ये ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी उपलब्ध केली. मी त्या ठिकाणी कधीही त्यांचं पैशात तोलमोल नाही केलं. म्हणून मी समाजामध्ये पुढे येत असताना लोकांना कामरूपाने पुढे आलो की मी खरं तर लाल मातीतला पैलवान आहे. त्यामुळे निश्चितच मी मागच्या कालावधीमध्ये जसं माझ्या माता भगिनींशी, माझ्या समाजाशी प्रामाणिक राहिलो, तसा मी कालही प्रामाणिक होतो, आजही प्रामाणिक राहीन आणि उद्याही प्रामाणिक राहीन. आणि खरं पैलवानांनी दिलेला शब्द हा लाल मातीशी कनेक्टेड राहिलेला हा प्रश्न आहे. त्यामुळे निश्चितच मी लाल मातीशी प्रामाणिक राहिलो तसं जनतेशी प्रामाणिक राहील.
तर गेल्या दहा वर्षांपासून सामाजिक कार्य केलंय. ते सामाजिक कार्य केल्यानंतर मग राजकारणामध्ये, ऍक्टिव्ह राजकारणामध्ये एंट्री घेतली आहे. लोकांच्या सुखदुःखात ते सामील झालेत. अनेक मुद्दे आहेत, अनेक प्रश्न आहेत ज्यांना वाचा फोडली गेली आहे. आता मतदारांनो, ही जबाबदारी तुमची आहे की तुम्हाला उमेदवार म्हणून कोणाला निवडायचं. नाणेकरवाडी महाळुंगे जिल्हा परिषद गटातून गणेश बोत्रे यांचं नाव समोर आलेलं आहे. पाहण्यासारखं हे की हा माणूस जर तुमच्या सुखदुःखामध्ये होता तर या व्यक्तीला एकदा संधी द्यायची की नाही. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि बाकी आणखी कुणाला या मतदारसंघाबाबत काही प्रश्न असतील तर तेही आम्हाला कमेंट करा. जय महाराष्ट्र.